नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहत आहे kartik poultry farm या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपला पक्षी हा जवळजवळ आज 67 दिवसाचा झालेला आहे मित्रांनो. आणि पाहू शकता आपण पक्षी एकदम फ्रेश, निरोगी, टवटवीत आणि एकदम बिगर बोंडा, म्हणजे पखाडा अजिबात गेलेला नाही, काय नाही. आणि कायमस्वरूपी अशाच प्रकारचा पक्षी असतो आपल्याकडे. तर आता आपल्याकडे 250 नग शिल्लक आहे मित्रांनो. आपला 500 नग होता, 500 नग विकला आपण आणि 250 नग शिल्लक आहे. त्यापैकी 20च्या आसपास आपली मर झालेली आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, जर कोणाला पक्षी घ्यायचा असेल तर विक्री चालू आहे. Kartik poultry farm, Madhevadgaon, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी विक्री चालू आहे. कोंबडी 250 रुपये प्रति नगाप्रमाणे आणि कोंबडा 300 रुपये नगाप्रमाणे विक्री चालू आहे मित्रांनो. आपली कोंबडी ही 1000-1100 ग्रॅमच्या आसपास आहे आणि नर हा 1400-1500 ग्रॅमच्या आसपास आहे. एकदम फ्रेश टवटवीत माल आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉल करावा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण kartik poultry farm या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.